Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
परभणीसह संपूर्ण महाराष्ट्रात महसूल प्रशासनाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून याला थेट जबाबदार आहे शासनाची उदासीनता आणि निष्क्रिय धोरण. राज्याचा कणा समजले जाणारे ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी मागील दहा वर्षांपासून लॅपटॉप व प्रिंटरविना काम करत आहेत. ही बाब केवळ लज्जास्पदच नव्हे तर धक्कादायक आहे. ई फेरफार, सातबारा, आठ अ, ई पीक पाहणी, ई पंचनामा यांसारख्या महत्त्वाच्या सेवा ऑनलाईन असताना अधिकाऱ्यांच्या हातात मात्र दोन हजार सोळा ते एकोणावीस मधील जुने निकामी लॅपटॉप देऊन शासन डिजिटल इंडिया फक्त कागदावरच राबवत असल्याचे स्पष्ट झाले आहे. वारंवार हँग होणारी प्रणाली, बंद पडलेले प्रिंटर आणि तांत्रिक बिघाडामुळे महसूल कार्यालयांचे कामकाज ठप्प झाले असून याचा थेट फटका शेतकरी आणि सामान्य नागरिकांना बसत आहे. गंभीर बाब म्हणजे सातबारा व फेरफार नक्कलमधून मिळणारी फी नियमितपणे शासनाकडे जमा होत असतानाही शासनाने नवीन साधनसामग्री देण्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले आहे. दोन हजार अकरा व दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयांनंतरही आजपर्यंत अंमलबजावणी नाही, हे शासनाच्या अपयशाचे जिवंत उदाहरण आहे. वारंवार निवेदने देऊनही निर्णय न झाल्याने आता ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी डी एस सी जमा करून ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. जर तात्काळ लॅपटॉप व प्रिंटर उपलब्ध झाले नाहीत तर महसूल सेवा कोलमडतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी शासन आणि प्रशासनावरच राहील, असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
तलाठी संघटनेचे तलाठी आमची तलाठी संघटनेची राज्य संघटनेने निवेदन देऊन जवळपास आठ दहा दिवस झालेत, पण त्याची कुठलीही दखल घेतल्या गेलेली नाही. त्यामुळं आम्हाला आज नाईलाज असतो कामबंद आंदोलन करावं लागतं आहे. ऑनलाईनच्या कामात फक्त आमचा बहिष्कार असणार आहे. बाकी ऑफलाईन कामं करण्यासाठी आमचे सर्व तलाठी बांधव व मंडळाधिकारी बांधव त्यांच्या त्यांच्या मुख्यालय असतील. लॅपटॉपचा प्र प्रश्न म्हणजे दोन हजार सोळाला आम्हाला लॅपटॉप भेटले होते. त्यानंतर लॅपटॉपचा जो जी आर होता शासनाचा, तर ते पा पाच वर्षासाठी लॅपटॉप वापरायसाठीचा होता. त्यानंतर ते कालबद्ध होणार होते, पण त्याच्यानंतर शासनानं आमची कुठलीही दखल घेतली नाही आणि कोणालाही आम्हाला परत लॅपटॉप आम्हाला रिन्यू करून म्हणजे परत नवीन दिली नाहीत. आणि जवळपास आमच्याकडे नव्वद परभणी जिल्ह्यामध्ये नव्वद तलाठी नवीन आलेत, कार्यरत नाही नवीन आलेत, पण त्यांनासुद्धा लॅपटॉप नाहीत. मंडळ अधिकाऱ्याला कुठल्याही लॅपटॉप नाहीत. आमच्याकडे एकूण सगळे परभणी जिल्ह्यामध्ये मंडळ अधिकारी त्रेपन्न आणि तलाठी दोनशे एकोणनव्वद आहेत. एकूण आमच्याकडे तीनशे बेचाळीस लोक आहेत. तर तीनशे बेचाळीस लोकांचं आज ऑनलाईनचं काम कामबंद आंदोलन चालू झालेलं आहे. तरी शासनानं याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला नवीन लॅपटॉप व प्रिंटर द्यावेत, एवढीच आमची मागणी आहे.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यातील सर्व मंडळ अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी ऑनलाईन संगणकीय कामावर डी एस सी त्यांच्या त्यांच्या तहसीलदार कार्यालयात तहसीलदार साहेबांकडे जमा करून या ऑनलाईन कामाचा बहिष्कार करत आहेत, ऑनलाईन कामाचा संपाचा बंद करत आहेत. प्रामुख्याने राज्यातील तलाठी मंडळ अधिकारी यांच्याकडे लोक शेतकऱ्यांना दैनंदिन सातबारा देणे, खाते उतारा देणे, त्यांचा फेरफार घेणे, ई चावडीचे कामकाज करणे, शेतकऱ्यांना अनुदान वाटपसाठी ई पंचनामा पोर्टलवर अप अपलोड करणे असे सगळे संगणकीय कामकाज करण्यासाठी राज्यातील कुठल्याही तलाट्यांकडे आज रोजी संगणक, लॅपटॉप किंवा प्रिंटर उपलब्ध नाही. शासनानं दिलेले लॅपटॉप, प्रिंटर यांचा दहा वर्षाचा कालावधी होऊन गेले आहे, परंतु त्या साधनांचं, त्या संगणकीय साधनांचं आयुष्यमान फक्त पाच वर्ष आहे. त्यामुळे ते आज कुठल्या प्रकारे चालत नाहीत. आज आलेल्या वेगवेगळ्या अद्ययावत सॉफ्टवेअरला जुने लॅपटॉप सहकार्य करत नाहीत. त्यामुळे सगळ्या नागरिकांना शासनाची वेळेस सेवा देणं कठीण जात आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या चांगल्या प्रकारची सेवा देता यावी, त्यांचं काम तलाट्यांच्या माध्यमातून वेळेत व्हावं म्हणून हा राज्यातील तलाठी व मंडळ अधिकारी संघटनेनं आजपासून कामबंद आंदोलनाचा बहिष्कार केलेला आहे. हे कामबंद आंदोलन फक्त ऑनलाईन कामाबाबत असेल.